महायुती सरकारमधील नवीन मंत्रिपदांचा शपथविधी पंधरा डिसेंबर रोजी पार पडला. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वीस मंत्रिपदे आली. शिवसेनेच्या वाट्याला एकनाथ शिंदे यांच्यासह बारा मंत्रिपदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांसह दहा मंत्रिपदे मिळाली. यात प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या गटाकडून सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. विशेष म्हणजे त्यांना कृषी मंत्रिपद देण्यात आलेले आहे. आज आपण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात Shankhanaad Krushi Samruddhi. आजच्या भागामध्ये आपण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजकीय प्रवास जाणून घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यात एका छोट्याशा खेड्यामध्ये सोमाठाणे नावाचे गाव आहे. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी माणिकरावांचा जन्म झाला. घरामध्ये कोणताही राजकीय वारसा नव्हता. अशा स्थितीमध्ये त्यांनी राजकारणामध्ये मोठी मजल मारली. राजकारणात येण्यापूर्वी ते त्यांनी कायद्याची पदवी घेतली होती. त्यांनी त्यानंतर राजकारणाला सुरुवात केली. प्रारंभीच्या काळात ते विद्यार्थी संघटनेमध्ये होते आणि त्यातूनच त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जिल्हा परिषद सभापती, सिन्नर पंचायत समिती सभापती आणि आमदार असा त्यांचा प्रवास आहे. या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांनी नेहमीच संघर्ष राहिलेला आहे. तरुण वयात असताना त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून राजकीय जीवनाला सुरुवात केली. माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील प्रवेश केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढली आणि ती जिंकली देखील होती. ही त्यांची पहिली निवडणूक होती आणि पहिली निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी दोन हजार चार मध्ये ही आपली जागा कायम ठेवली. त्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली आणि नारायण राणे हे शिवसेनेतून बाहेर गेले, त्यांच्यासोबत माणिकराव कोकाटे देखील होते. दोन हजार नऊ मध्ये ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले आणि दोन हजार नऊ मध्ये त्यांनी सिन्नर विधानसभेमधून तिसऱ्यांदा निवडणूक लढली आणि ती जिंकली देखील. त्यानंतरचा काळ त्यांचा दोन हजार चौदाचा होता. त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली, पण त्यांचा त्यामध्ये पराभव झाला आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून ही निवडणूक लढली आणि चौथ्यांदा विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ते अजितदादांकडे गेले. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दादांच्या गटाच्या माध्यमातून ही निवडणूक जिंकली आणि एकेचाळीस हजारांच्या फरकाने म्हणजे मताधिक्याने ती निवडणूक जिंकली आणि पाचव्यांदा आमदार झाले. आता पाचव्यांदा आमदार झाल्यानंतर त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये, जो नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार झाला, शपथविधी पार पडला, त्यामध्ये त्यांना शपथ देण्यात आली आणि पुढच्या आठ दिवसानंतर त्यांना कृषी मंत्रीपद म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे.
आता कोकाटे यांच्या रूपाने नाशिक जिल्ह्याला दुसऱ्यांदा कृषी मंत्रीपद मिळाले आहे. पुढच्या आठ दिवसानंतर त्यांनी मंत्रालयात गेले, कार्यालय कार्यालयात जाऊन त्यांनी आपला कार्यभार स्वीकारला आणि त्यावेळी त्यांना कृषी मंत्री पदाच्या जबाबदारीबद्दल विचारले असता त्यांनी सांगितलं की तळागाळातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जी मिळालेली संधी आहे अत्यंत मोलाची आहे. मात्र हे जबाबदारीचं खातं आहे, काटेरी मुकुट आहे. येत्या काळामध्ये शेतीला नवीन ऊर्जा प्राप्त करून देण्यासाठी, सर्वंकष विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करू असे त्यांनी सांगितले. कृषी विभागाच्या योजना गतिमान करण्याच्या दृष्टीनं आणि दीर्घकालीन धोरणांसाठी आपण आग्रही असल्याचे ते देखील त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील शेतकरी मात्र विविध संकटाशी झगडत आहे, त्यामुळे नवीन कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा मोठ्या आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आता शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज्यामध्ये सध्या कांद्याचा प्रश्न सुरू आहे. कांद्यावरील निर्वास निर्यात शुल्क, शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा योजनेतील बनावट अर्ज, दुष्काळ, गारपीट, शेतकरी यामुळे पूर्ण पुरता हैराण झालेला आहे. अशा स्थितीमध्ये नुकसानग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना मदत नाही, पिकाला हमीभाव नाही, अतिरिक्त निर्यात कर आहे, पीक विम्याची अडचण आहे, अन्नधान्य, भाजीपाला, दूध उत्पादक शेतकरी हैराण झालेला आहे. अशा स्थितीमध्ये माणिकराव कोकाटे यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. राज्यातील शेतकरी सध्या पिकाला भाव नसल्यामुळे चिंतित आहेत. अशा स्थितीमध्ये माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांना किती न्याय देतील आणि महाराष्ट्रातील शेतकरी हा प्रगत शेतकरी केव्हा होईल अशी अपेक्षा माणिकराव कोकाटेंकडून आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण नक्की कमेंटमध्ये कळवा. यासह शेती उपयोगी आणि शेतकऱ्यांच्या यशोगाथा सांगणारा Shankhanaad Krushi Samruddhi बघायला विसरू नका. धन्यवाद.